तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तर अगदी सोप्या आणि साध्या सिंपल पद्धतीचं पुरणाचं जेवण इथं बनवलेलं आहे, तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. लगेचच पूर्ण व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर पुरणपोळी करण्यासाठी एक वाटी हरभरा डाळ घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि ज्या वाटीनं एक ग्लास पाणी घेतलं होतं त्याच वाटीनं तीन ग्लास तीन वाटे इथं पाणी घालून घेत आहे. तर पाणी थोडं जास्त बी असलं तर काहीच हरकत नाही, म्हणजे ते पाणी आपण आमटीसाठी वापरू शकतो. तर तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला गॅसवर होऊ द्यायचं आहे. एक चमचा हळद घालून घ्यायची. तुम्हाला हळद आवडत असेल तर घालायचं किंवा नाही घातली तरी पण चालतं. तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायचे, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. तर कणिक मळण्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा वापरलेला आहे. जर तुम्हाला पूर्ण गव्हाचं पीठ किंवा पूर्ण मैदा वापरायचा असेल तर तुम्ही तसंही वापरू शकता, पण मी तसं न करता दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा इथं हळद घालून घ्यायची. जर तुम्हाला हळद आवडत असेल तर मी घाला किंवा नाही घातली तरी पण चालतं, पण एक छान रंग यावा पुरणपोळीसाठी म्हणून मी एक चमचा इथं हळद घातली आहे. आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचे. जसं आपण नॉर्मल चपात्यांचं पीठ मळतो त्यापेक्षा पण थोडंसं सैलसर मळायचं. बरं धनी पुरणपोळी करताना जे मळलेलं पीठ आहे ते पाण्यामध्ये अर्धा ते एक तासासाठी पाण्यात बुडून ठेवते, पण मी तसं न करता इथं साधं पीठ आपलं मळलेलं आहे, जसं नॉर्मल पीठ असते फक्त त्यापेक्षा थोडंसं सैलसर, पण जेणेकरून आपली पुरणपोळी ही छान अगदी मऊसूत राहते. फक्त पीठ आपल्याला चांगलं मुरल्या गेलं पाहिजे आणि चोळून आपल्याला चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ चांगलं चोळू किंवा मळू तेवढं आपल्याला पुरणपोळ्या ह्या चांगल्या लागतात. आता त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण पोळीची तयारी करून घेऊयात. दहा पंधरा मिनिटासाठी आपण रेस्ट करून घेऊ. तोपर्यंत इकडे डाळ पण आपली शिजल्या जाते. आता एक वाटी हरभरा डाळ घेतली होती, त्या तर एक वाटी इथं गूळ घेणार आहे. तर गूळ कमी जास्त तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला साखरेचं पुरण करायचं असेल तुम्ही साखरेचंही करू शकता, पण साखरेच्या पुरणाऐवजी गुळाचं पुरण कधीही चांगलं असते, खायलाही चांगलं असते आणि पचायलाही चांगलं असते. म्हणून मी तर एक वाटी इथं हरभरा डाळ आणि एक वाटी इथं गूळ घेतला आहे. तो पण आपला शिट्ट्या पण चांगल्या झाल्या आहेत, तीन ते चार. इथं मसाला भाजून घेत आहे. तीन ते चार कांदे घेतलेत मी आणि एक लसणाचा गड्डा आणि खोबरं हे त्यावरच भाजून घेते. तुम्हाला असं भाजायचं नसेल तुम्ही डायरेक्ट ती चिरून तव्यावर पण भाजू शकता, पण ही मी आधीची पद्धत इथं वापरत आहे, ती पण याच पद्धतीनं करायची, पण ती चुलीवर करायची. पण मी चूल नसल्यामुळे इथं गॅसवरच हे वरतून भाजून घेते, म्हणजे काळे कांदे झाले तर चव चांगली लागते. मसाले भाजी असो किंवा आमटी असो ते खायला अगदी चविष्ट लागते. म्हणून मी इथं थोडेसे गॅसवरच भाजून घेत आहे कांदा, लसूण आणि खोबरं. आता हे भाजलेलं कांदा लसूण आहे ते पूर्ण मोकळे करायचे आहेत, कट करून घ्यायचे आहेत आणि मसाला त्याचा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी लस कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काळ्या त्यामध्ये मात्र आवर्जून घाला, त्याने आमटीला घट्टपणाही चांगला येतो. मी तो कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काळ्या इथं घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपण त्याची शिट्टी पण झाली कुकरची, तीन ते चार शिट्ट्यापर्यंत मस्त आपली डाळ शिजल्या गेली आहेत. आता हे डाळीचं पाणी पूर्ण आपल्याला निथळून काढायचं आहे, म्हणजे ते पाणी आपण आमटीसाठी वापरू शकतो. आता कढई घेतली मी, त्या कढईमध्ये आपल्याला शिजवलेली डाळ घालायची आणि एक वाटी जो गूळ चिरलेला होता तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता गूळ घालून त्याला आपल्याला चांगलं पाच ते दहा मिनिटासाठी पर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण जेवढं पुरण आपलं चांगलं शिजेल तेवढी पुरणपोळी आपली चांगली लागते. म्हणजे पुरणपोळीतून ते पुरण बाहेर येत नाही, म्हणून आपल्याला हे पुरण चांगलं शिजून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात ताई खूप तुम्ही खूप फास्ट बोलतात, पण आता खूप हळू बोलण्याचा प्रयत्न केला आहे, कारण माझी सुरुवातीपासून जी सवय फास्ट बोलायची, पण आता खूपच तुमच्या कमेंट्सवर मी खूपच विचार करते आणि हळू बोलण्याचा इथं प्रयत्न करत आहे. तरी पण मला समजून घ्या, थोडंसं समजलं नसेल तर. आता डाळ चांगली शिजत चालली आहे, त्यामध्ये थोडंसं मी जायफळ घालून घेते. तुम्हाला जायफळ नसेल घालायचं तुम्ही विलायची पण इथं वापरू शकता. तो पण साईडला इथं मी पुरण शिजते, तो पण इकडं दुसऱ्या गॅसवर मी आमटी करून घेणार आहे. लोखंडी कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि जो मसाला आपण वाटलेला होता कांदा, खोबरं, लसूण, तो मसाला आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एखादी मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. घरातलेच कोरडे मसाले घात घेतलेले आहेत, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि बेडगी मिरचीचं तिखट घेतले, ते सुद्धा आपल्याला वाटणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तो पण आपण हा मध्ये मध्ये आपल्याला डाळ पण चांगली हलवत राहायची, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही, म्हणजे आपला वेळ वाचेल. एका साईडला ते गॅसवर ठेवले आहेत हरभरा डाळ शिजायला आणि इथं मी आमटी करून घेत आहे. मसाला चांगला परतून झाला की त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतले तरी सुटेपर्यंत. नंतर घरातल्या व्यक्तीप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. जे डाळीचं पाणी आपण उरलेलं होतं, शिल्लक राहिलं होतं, ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये आमटीत घालून घ्यायचे. त्याने आपल्या आमटीला खूप छान चव लागते आणि वरतून कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. इकडे आपल्या आम आमटीला पण गदक येतोय, इकडे साईडला आपल्या पुरणाची डाळ पण चांगली शिजल्या गेली आहे, म्हणजे पुरण पण चांगलं तयार होत आले. असं घट्टपणा लागला पाहिजे. जर तुम्ही खूपच सैलसर असलं पुरण तर पुरणाच्या पोळीतून ते बाहेर येतं आणि पोळ्या नीट येत नाही, म्हणून आपल्याला चांगलं घट्टपणा येईपर्यंत पुरण चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण गुळाचं आणि याचं पाणी आटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं डाळ चांगली शिजल्या गेली. आता ते शिजवलेली डाळ आहे पुरणाची, ते पुरणाच्या चाळणीतून आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि ते एखाद्या ग्लासाच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने पुरण आपलं तयार करून घ्यायचं आहे. किंवा हातानं जर करत असेल तर तुम्ही हाताने करू शकता, पण हातानं खूप गरम लागते, चटका लागू शकतो, म्हणून मी इथं ग्लास इथं वापरलेला आहे आणि पुरण आपलं तयार करून घ्यायचं आहे. आता हे पुरण तुम्हाला लगेच तर काही झालं नाही, जरा वेळ गेलेला आहे, पण व्हिडिओमध्ये दाखवताना मला थोडंसं टायमाची मदत मर्यादा असते, म्हणून मी इथं थोडं शॉर्टकटमध्ये दाखवलेलं आहे. तर पुरण आपलं मिक्स करून घ्यायचं आहे वाटलेलं. जायफळ पण टाकले, तुम्हाला हवं असलं तुम्ही वेलची इथं पोट टाकू शकता. तो पण आपलं कणिक पण चांगली मुरल्या गेलीत, म्हणजे दहा ते पंधरा मिनटं होऊन गेले डाळ शिजेपर्यंत किंवा आमटी करेपर्यंत कणिक पण चांगली मुरली आहेत. तर आपण त्याच्या पोळ्या करून घेऊ. तर जेवढी साईज तुम्हाला पोळ्यांची करायची तेवढा आपला उंडा घ्यायचा आहे. उंडा मात्र कणकेचा थोडा जास्त कमी घ्यायचा आहे आणि पुरण मात्र थोडं जास्त घ्यायचं आहे. आणि पुरण कणकेमध्ये भरून घ्यायचं आहे चांगलं दाबून प्रेस करून आणि गोळा आपला इथं तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं पुरणातून कणकेमधून ते पुरण बाहेर आलं नाही पाहिजेत, अशा पद्धतीनं गोळा आपल्याला तोंड त्याचे पॅक करून घ्यायचं आहे आणि पीठ लावून पोळी लाटून घ्यायची आहे.
आता पोळी तुम्हाला लहान मोठी साईज कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पोळी लाटून घ्या. तर इथं मी तवा गरम करायला ठेवला आहे साईडलाच, त्यावर आपलं थोडंसं पीठ लावून आणि पोळ्या इथं तयार करून घ्यायचे आहेत. पुरण चांगला शिजला गेलं पुरण आणि कणिक तर पुरणपोळी आपली कधीही बिघडत नाही, अगदी सॉफ्ट आणि प्लेन पोळ्या आपल्या इथं तयार होतात. म्हणजे जे नवं शिकवाय असतील तेही अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत सांगितली तुम्हाला. जशी नॉर्मल तसं पुरणपोळी सगळ्यांनाच येत असते, म्हणजे नवीन नवीन असतील त्यांच्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. आता पुरणपोळी आपली लाटून घ्यायची आणि साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावरच आपल्याला ते घालून घ्यायची. तवा अगदी कडकडीत तपलेला पाहिजे. तुम्ही मीडियम गॅसवर कधी केल्या तर पोळ्या नीट होत नाही, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. एक साईड चांगली झाली की दुसरी साईडही चांगली भाजून घ्यायची. बघितलं ना, पोळी चांगली फुगल्या गेली तर दुसरी साईड पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची. तुम्ही तेल लावा किंवा तूप लावा, काही लावून तुम्ही पोळ्या इथं भाजू शकतात. किंवा पूर्ण पोरण पोळी झाल्यानंतर त्यावरही तूप लावून घेतलं तरी चालतं किंवा आत्ता तेल लावलं तरीही चालतं. तर दोघी साईड मस्त आलटून पलटून करून घ्यायचे आणि पोळ्या इथं आपल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर दोघी साईडने आपल्या पोळ्या चांगल्या भाजून झाल्या तिथं जे बाकीच्या राहिलेल्या पो कणकीच्या पोळ्या आहे त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने इथं करून घेणार आहे. म्हणजे तोपर्यंत आपली आमटी पण तयार झाली, इथं पुरण पण चांगलं शिजल्या गेले आहेत आणि पुरणाच्या पोळ्या पण इथं तयार झाले. आता पुरणपोळ्या झाल्या आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तिथं मी कुकरमध्ये भात लावून घेणार आहेत. इथं साईडला वरण ठेवलं आहेत आणि तोच कुकर इथं वापरलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यातच इथं तांदूळ घालून घेतलं आहे आणि भात करून घेतला आणि झाकण मात्र तेच घेतलं आहे, कारण आत्ताच डाळ शिजवली होती कुकरमध्ये, तेच कुकर इथं वापरलेलं आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी भज्याचं पीठ मळून घेते. तर दोन वाट्या भजेचं बेसन पीठ घेतलेलं आहे. लसूण, जिरं, हिरवी मिरचीची पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायची. जसं नॉर्मल भज्याचं पीठ असतं सेम तसंच आपलं भजे इथं आहे. रेग्युलर जे सर्वांच्याच घरी केल्या जातात तसंच जे भज्याचं पीठ इथं मळलेलं आहे. पाणी घालून घ्यायचं आहे आणि जेवढं मीडियम साईजचं पातळ बारीक करायचं तुम्हाला तेवढं पीठ आपलं तयार करून घ्यायचं आहे. आता कढई इथं गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये चांगलं कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे. तर पूर्वीपासून आपण बघतच आलो आहे की सुरुवातीला आपण कोरडे पापड तळत असतो. बाक कोरडे पापड जर आपण लास्टमध्ये तळलं ते फुलत नाही, म्हणून आपल्याला सुरुवातीला कोरडे पापड इथं तळून घ्यायचे. आता कोरडे पापड हे घरीच बनवलेले मी उन्हाळ्यामध्ये, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. आणि जर खिच्ची पापड तळून घेते आता ते सुद्धा मी घरीच केलेले आहे आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत मी आता मागे उन्हाळ्यामध्ये शेअर केली होती. मस्त छान पापड पण आपला फुलला गेले आहेत. म्हणजे कोरडे पापड आपल्या इथं जवळपास इथे तळून झाले आहेत, बाकीचे पण मी तळून घेणार आहे नंतर. आता त्याच कढईमध्ये आपल्याला जे भजीचं पीठ भिजवलं होतं ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अलटून पलटून करायचे. तुम्हाला लाल तिखटाचे भजे करायचे असतील किंवा बटाटे घालून तुम्ही तसेही भजे करू शकता. मी अगदी साधे सिंपल पद्धतीचे भजे इथं केले आहेत, जसे पुरणपोळीसोबत केल्या जाते सेम तसे भजे इथं बनवलेले. अलटून पलटून करायचे, मस्त भजे आपले तिथं खरपूस तळून घ्यायचे. ब्राऊन रंगपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचे. पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्या इथं तयार झाला आहे.
तिथं आपलं ताट वाढून घेऊया. तर त्या इथं मी दूध घेतलं आहे, त्यात थोडासा खवा मिक्स केला आहे आणि पुरणपोळी आपली गोडच आहे. आमटी पण आपली तयार झाली आहे, भात आणि त्यासोबत तिथं वरण. वरण पण मी आधीच तयार तयार करून घेतलं होतं साईडला. एक कुकर गॅस मोकळा होता तेव्हा इथं वरण तयार करून घेतलं. भातावर मस्त आपलं वरण घालायचं आहे, कोरडे पापड ठेवायची आहेत आणि आपण जे गरम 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 भजी तळली होती ती त्यामध्ये ठेवून घ्यायची. आणि पुरणपोळी म्हटलं त्यावर मी उतून तूप घालून घेत आहे. मस्त आपले जे पुरणपोळीचं स्वामींचा नैवेद्य इथं तयार झाले आहे. स्वामींचा आवडता पदार्थ आहे हा. तर बघू शकता आपलं साध्या सिंपल पुरणपोळीचं जेवण इथं तयार झाले. आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक.